सगळ्यांचं आवडतं हिरो प्रोडक्ट म्हणजे आपलं biofitचं stim rich. यामध्ये युनिकनेस आहे. युनिकनेस कशाचा? यामध्ये आपण बायोस्टिम्युलंट्स वापरलेत, यामध्ये हार्मोन्स वापरलेले आहेत. हार्मोन्स काय करतात, पिकाच्या जे काही वाढीची अवस्था आहे त्या वाढीच्या अवस्थामध्ये वेगवेगळ्या हार्मोन्स त्या ठिकाणी लागतात. म्हणजे काय, आपण जेव्हा एखादं एक्झाम्पल घेतो माणसाच्या बाबतीत शुगर ज्याची इम्बॅलन्स आहे म्हणजे काय, त्याचा इन्सुलिन कमी जास्त आहे, बरोबर ना. इन्सुलिन बॉडीतलं हार्मोन कमी जास्त झालं म्हणजे त्या माणसाला काय झालं, शुगर झालं. म्हणजे काय, तुमच्या बॉडीची जी काय अवस्था आहे ती अवस्था कोण रेग्युलेट करतं, शुगरची इन्सुलिन नावाचा हार्मोन करतो. किंवा टेस्टोस्टेरॉन आहे, जेव्हा आपला म्हणजे पुरुषांच्या बाबतीत हेल्दी पुरुष कोण, ज्याचा टेस्टोस्टेरॉन लेवल जास्त, जसं जसं टेस्टोस्टेरॉन वाढत जातं मुलांचं रूपांतर मिशा यायला लागतात, दाढी यायला लागते. म्हणजे काय होतंय, तुमच्या बॉडीची जी काय ग्रोथ अवस्था आहे ती ग्रोथ अवस्था काय हार्मोनच्या माध्यमातून या ठिकाणी रेग्युलेट केली जाते. हेच हार्मोन्स किंवा पिकाला लागणारे जे काही इसेन्शियल हार्मोन्स आहेत त्या हार्मोन्सचा वापर आणि काही बायोस्टिम्युलंट्सचा वापर आपण या प्रोडक्टमध्ये केलेला आहे, ज्याचा एक युनिक कॉम्बिनेशन आपण मार्केटमध्ये दिलेलं आहे, जे आजपर्यंत कोणी कॉपी करू शकलेलं नाही. या युनिक कॉम्बिनेशन मध्ये एवढे भन्नाट रिझल्ट यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. आता हे ज्या प्रोडक्टचा USP काय आहे, हे प्रोडक्ट तुम्ही सगळ्या पिकासाठी तर वापरू शकता, पण पिकाची जी काय वेगवेगळ्या अवस्था आहे त्या वेगवेगळ्या अवस्थामध्ये तुम्ही हे प्रोडक्ट वापरू शकता. आज शेतकऱ्याचं काय झालंय, सीड ट्रीटमेंट करायची त्याला म्हणजे बीज प्रक्रिया करायची, बीज प्रक्रियासाठी तो वेगळा प्रोडक्ट वापरतोय, पांढऱ्या मुळ्या वाढवायच्या, पांढऱ्या मुळीसाठी वेगळा प्रोडक्ट वापरतोय, त्याच्या झाडाच्या जे काही फांद्या वाढवायच्या, झाडाचे जे काही पानं लागणार आहे ती पानं चांगली असली पाहिजे, रुंद असली पाहिजे, त्याच्यामध्ये काळोखी असली पाहिजे, याच्यासाठी मार्केटमधून नवीन प्रोडक्ट वापरलं जाते. तुमच्या झाडामध्ये जास्त फुलं लागत नाही किंवा फुलगळ जास्त प्रमाणात होतीये त्याच्यासाठी मार्केटमध्ये दुसरे प्रोडक्ट वापरले जातात, किंवा तुमच्या झाडाला जे काही फळं लागतात त्या फळाचा साईज, शेप, कलर तो हे करायचा, त्याच्यासाठी मार्केटमधून अदर प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरलं जाते. यामुळे काय होतंय, शेतकऱ्याचा जो काही उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च हा वाढला जातोय. म्हणजे काय, त्याला वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरले जाते, त्याचा उत्पादन खर्च वाढला जातो. याचं एक युनिक समाधान म्हणजे काय, तर आपलं stim rich आहे. म्हणजे ते तुम्ही सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता, पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी वापरू शकता, नंतर पत्तीची काळोखी किंवा रुंदी जास्त करण्यासाठी किंवा जास्त फांद्या वाढवण्यासाठी स्टिमरिचची फवारणी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, फुलगळ कमी करण्यासाठी स्टिमरिचचा वापर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता, आणि तुमचं जे काय फळ आहे फळाचा साईज, शेप, कलर वापरण्यासाठी सुद्धा तुम्ही या प्रोडक्टचा वापर करू शकता. हे एक युनिक प्रोडक्ट आहे. हे युनिक प्रोडक्ट तुम्हाला वेगवेगळ्या अवस्थामध्ये चांगले रिझल्ट देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. म्हणजे काय, तुमची पानाची जसं मी रुंदी चांगली होती, पांढरी मुळी चांगली सुटती, जास्त फांद्या लागतात, फ्लॉवर फ्रूट ड्रॉप कमी होतो, साईज शेप कलर वाढतो. हेच स्टीमरिचचे या ठिकाणी बेनिफिट आपल्याला बघायला मिळतात. पण स्टीमरिचचा तुम्ही जर ड्रेंचिंगसाठी वापर केला तर आणखीन चांगला रिझल्ट तुम्हाला कशा पद्धतीने बघायला मिळतो हा सुद्धा मी व्हिडिओ एक या ठिकाणी प्ले करतो. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला स्टीमरिचच्या जो काही पांढऱ्या मुळीची आपण म्हणतो, stim rich वापरल्यामुळे पांढऱ्या मुळीची वाढ होती, त्याचा सुद्धा आता आपण एक व्हिडिओ बघूया. व्हिडिओ
shet bio 99 intact याची फवारणी दिलेली. त्याच्या अगोदर आपण याला स्टीम रिचचं आळवणी दिलेलं. तर आपण सांगतो की stim rich हे पांढरे मुळी वाढवायचं काम करतं. तर याचा जर रिझल्ट मुळीसाठी बघितला तर डोळ्यावरती विश्वास बसताना इतका जबरदस्त रिझल्ट आहे. बघा, हे झेंडूचं झाड आहे, याला आता फुलं पण लागलेत आणि याची मुळी इकडे तुम्ही बघू शकता. जे एवढं जबरदस्त पांढरी मुळी वाढवायचं काम आपण सांगतो हे stim rich करतं. हे बघा की याच्या मुळ्या जर बघितल्या तर या 2-3 फुटावरती पूर्ण मुळ्या गेलेल्या. म्हणजे इथं जर बघितलं हे झाड आहे आणि याची मुळी इथपर्यंत आलेली आहे, म्हणजे 2 वीत ह्याची पांढरी मुळी वाढलेली आहे. म्हणजे असं पांढऱ्या मुळ्यांचं जाळं झालेलं तुम्हाला दिसेल. एवढी जबरदस्त हे स्टीम रिचचं कार्य आहे पांढरी मुळी वाढवण्याचं.
10 मिनिटं, 10 मिनिटं
पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता. संपूर्ण प्लॉट मध्ये कुठेही जरी चेक केलं तरी पांढरी मुळी प्रचंड प्रमाणात वाढलेली दिसेल.
पोस्ट पण कर ना मला थोडं.
आणि फुलाची जर क्वालिटी बघितली, जस्ट सुरुवात आहे, बघा एकदम जबरदस्त फुलाची क्वालिटी, कळ्यांची संख्या पण भरपूर आहे.
9:20.
2 स्प्रे झालेले आहेत. तर इथून पुढे याला भरणी देऊन NPKचं आळवणी देऊन stim rich shet bio 99 इंटॅक्टची फवारणी होणार आहे.
okay, तर एक अशा पद्धतीने एक चांगला रिझल्ट.
एवढा जबरदस्त.